साधा खोकला आला किंवा शिंक जरी आली तरी खूप भीती वाटते. लिफ्टमधून जरी जाऊन आलो तरी सतत हात धुवावा असा वाटतो. रादर काही लोक तर लिफ्टमधून जाऊन आल्यानंतर चक्क डेटॉलनं आंघोळ करतात. मला कोरोनाची लक्षणं तर नाही आहेत ना, अशी शंका दिवसातून सतत येत असते, स्पेशली बातम्या पाहिल्यानंतर. त्यामुळे कोरोनापेक्षा कोरोनाच्या भीतीमुळेच आपण जास्त अशक्त होत आहोत. कोविडपेक्षाही जास्त कोरोना फोबीया वेगाने पसरतोय आणि तो थांबवण्यासाठी कुठल्याही लसीची गरज नाही, तो आपणच खरं तर थांबवू शकतो. पण थांबवायचं म्हणजे नक्की काय करायचं, कसं, आणि मुळात आपल्याला कोरोना फोबीया आहे का, असेल तर कसा ओळखायचा की आपल्याला आहे म्हणून, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत आजच्या भागामध्ये, आजच्या या पॉडकास्टमध्ये. नमस्कार मंडळी, माझं नाव उर्मिला आणि welcome to my podcast show the Urmila show. Pandemic असेल, कोरोना असेल किंवा अगदी 2020 मध्ये काय काय होणार आहे हे जगातल्या कोणत्याही ज्योतिषानं कधीही ओळखलं नसेल, कोणालाही हे सांगता आलं नसेल किंवा अगदी कोणत्याही देशाची आरोग्य संरक्षण यंत्रणा सुद्धा अशा गोष्टीसाठी तयार नव्हती. तर आपलं काय घेऊन बसता, आपल्यासाठी हे सगळंच नवीन आहे, विचित्र आहे आणि याला काय करावं आणि कसं सामोरं जावं हेच कळत नाहीये. या सगळ्या गोंधळामध्ये आपण काळजी घेतोय का भयानक काळजी करत सुटलोय की ज्याचा आता आपल्या मानसिक अवस्थेवरती, स्वास्थ्यावरती परिणाम व्हायला लागलाय हे मात्र कळत नाहीये. म्हणूनच कोरोना फोबीया जन्माला आलाय का, आणि जर असेल तर तो मला झालेला आहे की नाही, हेच सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या भागामध्ये. आणि त्यासाठी आजच्या या पॉडकास्टमध्ये आपल्याबरोबर गप्पा मारायला, आपल्याला छान एक्सपर्टकडून करेक्ट माहिती मिळवण्यासाठी त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून इथे आलेल्या दोन ताया, <laughs> कारण त्या अगदी थोड्याशाच माझ्यापेक्षा मोठ्या असल्यामुळे मी त्यांना डायरेक्ट असं ताई आणि असं करते, पण त्यांचा अभ्यास, त्यांचं कर्तृत्व आणि ते आता जे छान काम करतात ते खूप मोठं आहे. त्याच्यामुळे अरे तुरेवरून आहो पर्यंत मी पोहोचलेले असे. ऑफकोर्स अजूनही एका एपिसोडमध्ये डिप्रेशन या विषयावरती बोलण्यासाठी आलेल्या आपल्या स्वप्ना असेरकर <laughs> या ताई आहेत आणि त्यांचं नुसतं ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये शिक्षण नाही तर MA psychology आहे, त्याच्यामुळे त्या काउन्सिलिंग करतात प्रोफेशनली आणि त्या एक्सपर्ट आहेत सर्टिफाईड योगा आणि फ्लावर रेमेडीवरती त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्याविषयी पण आपण या भागामध्ये बोलणार आहोत की म्हणजे काय असतं फुलांच्या माध्यमातून औषधोपचार म्हणजे नक्की काय असतं याच्याविषयी पण आपण बोलणार आहोत. आणि त्याचबरोबर मी जाम खुश होते की दोन दोन एक्सपर्ट आहेत तर मला दोन्हीकडून भरपूर माहिती मिळते, कारण की अशी माहिती सांगणारं बाहेर कोणी नाही मिळत दुर्दैवानं. म्हणूनच आपल्याकडे बोलण्यासाठी आलेल्या आपल्या दुसऱ्या ताई आहेत त्या म्हणजे रश्मी पटवर्धन.
हॅलो.
आणि welcome, तुमच्या दोघींचं मी मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
रश्मीताई सुद्धा सायकोलॉजिस्ट आहेत, त्या काउन्सिलिंग स्वतः करतात आणि त्यांचा डिप्लोमा झाला आहे चाइल्ड आणि फॅमिली काउन्सिलिंगमध्ये. त्या सर्टिफाईड पुन्हा एकदा फ्लावर थेरपिस्ट आहेत, मॅरिटल काउन्सिलिंग आणि डान्स मुवमेंटमधून त्या थेरपी करतात. हे सगळं इतकं इंटरेस्टिंग आहे, नवीन आहे, पण माझ्यासारख्याच तुमच्या सगळ्यांच्यासाठी म्हणजे आपल्या लेमॅन सर्वसामान्यांसाठी हे सगळं एकदम असं चित्रविचित्र आणि नवीन आहे आणि तरी खूप इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे तुमच्या करिअरविषयी आपण बोलूच. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आजचा आपला विषय आहे तो मला विचारायचा आहे, तो म्हणजे मुळात एखाद्या गोष्टीचा फोबिया असणं म्हणजे काय आणि कोरोना फोबिया कसा असतो?
कसं आहे ना उर्मिला, खरं सांगायचं तर फोबियाबद्दल बोलण्यापूर्वी मी तुला ना आधी उत्क्रांतीपर्यंत घेऊन जाते बरं का.
बर, मुळाशी चाललोय आपण.
हां, मुळाशीच जातोय, कारण फोबियाच्याही आधी भीती ही जी आहे ही अगदी अगदी आदिम मानवापासून चालत आलेली सगळ्यात पहिली अशी ही भावना आहे.
बरोबर.
त्याचं कारण बघ लक्षात घेतलंस तर की तेव्हा संरक्षण करणं स्वतःचं आणि त्या संरक्षण करण्याच्या हेतूने.
Sample complete. Ready to continue?